नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलो डोंबिवली पूर्व सर्वेश हॉल इथे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. सप्तरंग प्रदर्शनाचं नाव आहे आणि हे प्रदर्शन जे आहे ते लग्न सराईसाठी स्पेशल आहे आणि उन्हाळ्याचे दिवससुद्धा आहे, तर कॉटनचं सुद्धा तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि प्रदर्शन फक्त आणि फक्त दोन दिवसांसाठी आहे, एकोणीस आणि वीस. एकोणीस तारीख म्हणजे आज जे आहे ते सायंकाळी चार वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत आहे आणि उद्या वीस तारखेला संडेला जे आहे ते वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पूर्ण पत्ता वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की चेकआउट करा. बघा मित्रांनो, डोंबिवली स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती सर्वेश हॉल आहे डोंबिवली पूर्व इथे आणि इथे प्रदर्शन भरवण्यात आले आहे सप्तरंग प्रदर्शन व विक्री. सप्तरंग इव्हेंट आयोजित प्रदर्शन व विक्री लग्नसराई स्पेशल असं हे प्रदर्शन असणार आहे. आणि जर तुम्ही आत येता येता तुम्हाला इकडे बोर्ड दिसेल, तिथे लिहिलेलं आहे शनिवारी जे आहे ते सायंकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे आणि संडेला वीस तारखेला सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. आणि हा पत्ता आहे सर्वेश हॉल, ताई पिंगळे चौक, डोंबिवली पश्चिम. तर अशा प्रकारे तुम्हाला इथनं आत जायचं आहे आणि आता आपण आत जाऊन पाहूया आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात. स्टॉल नंबर आहे फोर्टी सिक्स.
लाकडाच्या रांगोळीचे साचे आहेत जे विविध प्रकारच्या नवीन, म्हणजे हल्ली हे बरेच जण हल्ली प्लॅस्टिकच्या ह्याचे स्टिकर लावतात, त्याच्याऐवजी रांगोळीचं महत्त्व जे जगात आहे पहिल्यापासून आपल्या आजोळी पण म्हणजे लहान मुलांपासून ह्या लोकांना माहिती झालं पाहिजे.
अच्छा, हां, बरोबर बरोबर. आणि आणि लाकडाच्या साच्यामध्ये जे आहे ते फिनिशिंग खूप छान येते.
हा फिनिशिंग चांगली आहे. पाहिजे तर आपण एक छोटीशी रांगोळी काढू शकतो, तर आपल्याला आवडेल असं मला वाटत आहे.
बरोबर, हो नक्कीच.
हे पाऊल आहे, हे असं एका बाजूला रांगोळी टाकायची
बरोबर, हां
आणि जसं आपल्याकडे असं एखादं जुनं कार्ड असेल त्यांनी असं स्वाईप करायचं.
हां, वा, इझी आहे एकदम काढणं, अगदी सोपं आहे.
अगदी. हां,
हे बघा, हे बघा मित्रांनो, फिनिशिंग खूपच सुंदर येते.
ह्याची नाईंटी रुपीज कॉस्ट आहे, नव्वद रुपये.
अच्छा,
देवाच्या नावाच्या ज्या आहेत त्याची एकशे एकशे वीस रुपये.
हां हां
नंतर ह्या ज्या काही रांगोळ्या आहेत, अक्षयपात्र किंवा असं गोडण्याची रांगोळी म्हणतो आपण त्याला, किंवा हे चैत्रांगण आहे मिडियम, हां मग हो बरोबर आहे.
हां हां, अच्छा, हां हां, चैत्रांगण, आता जे चैत्र महिना चालूच झालेला आहे. बरोबर
नंतर हे अधिक महिन्याचं वाण आहे,
बरोबर, छान. यांची काय किंमत आहे?
ह्याची दोनशे वीस.
दोनशे वीस. तर या रांगोळीच्या स्टॉलच्या एकदमच समोर इथे ना खाद्यपदार्थांचे सुद्धा स्टॉल आहे, म्हणजे स्नॅक्स वगैरे सुद्धा आहे. जर तुम्ही या प्रदर्शनामध्ये फिरताय आणि तुम्हाला भूक वगैरे लागली, स्नॅक्ससाठी सुद्धा इथे स्टॉल आहे. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलोय.
नंबर आहे फॉर्टी फाईव्ह. वस्त्रांकित माझ्या ब्रँडचं नाव आहे.
अच्छा
माझ्याकडे यावेळी चेन्नई कॉटनच्या साडी आहेत, पोचमपल्ली साडी आहेत, त्यासोबत लग्न सराई असल्यामुळे माझ्याकडे पैठणी पॅटर्न पण आहेत. बावीसशेपासून स्टार्ट आहे.
अच्छा, ही सेमी पैठणी आहे.
येस येस सेमी पैठणी आहेत. आणि हे जर तुम्ही बघितलं, हे बघा बालुचरी डिझाईनची साडी आहे. ही पण आपली ट्रेडिशनल मराठी स्टाईल साडी आहे, पैठणी साडी आहे.
बरोबर.
पदर तुम्ही बघू शकता.
आणि काय प्राइस रेंज आहे ताई?
ही काश्मीरी आहे. आपल्याकडे बावीसशेपासून स्टार्ट होते ही या ज्या ट्रेडिशनल काठपदर साडी आहेत.
बावीसशे पाच. आणि कॉटनच्या दाखवल्या त्यांची काय किंमत आहे? आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यानिमित्ताने.
येस, ही जी पोचमपल्ली पल्ली आहे तेराशे आहे, ही सोळाशे पन्नास आहे. सगळ्या साड्यांवरती पंधरा टक्के डिस्काउंट आहे दोन दिवस आपल्या एक्झिबिशनमध्ये, सप्तरंग इव्हेंट्समध्ये.
अच्छा, वा. प्रदर्शनापुरती हे flat fifteen percent discount ठेवलं आहे.
yes yes आणि एकूण एका प्रत्येक साडीवरती आपल्याकडे डिस्काउंट आहे अवेलेबल, नक्की या.
स्टॉल नंबर आहे फॉर्टी फोर आणि या ताईंकडे ड्रायफ्रूट बासुंदी.
माझं नाव नेहा मराठे आणि आम्ही घरी बासुंदी बनवतो. आम्ही चार प्रकार बनवतो, साधी, केशर, ड्रायफ्रुट्स आणि आंबा बासुंदी पण बनवतो.
अच्छा
आता आम्ही चवीसाठी आणली आहे.
अच्छा, अशा प्रकारे.
हे आम्ही पार्सल असं घेऊन येतो. हा पाव किलोचा आहे.
हां, मग तुम्ही ऑर्डर वगैरे घेता?
हो,
अच्छा, ऑर्डरप्रमाणे बनवून देता.
ऑर्डरप्रमाणे बनवून देतो.
हा अर्धा किलो.
हा अर्धा किलोचा आहे. वा. कसं लग्न सराईचा सीझन सुद्धा चालू आहे, त्यानिमित्ताने जर तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल त्या दादांचा स्टॉल सुद्धा आहे या प्रदर्शनामध्ये, तर नक्की भेट द्या. स्टॉल नंबर आहे चव्वेचाळीस. ऑर्डर द्यायच्या अगोदर दोन दिवस अगोदर तुम्हाला ऑर्डर दिली पाहिजे.
दोन दिवस आधी.
घरगुती प्रोडक्ट्स आहे, सगळं होममेड आहे, ठीक आहे. आणि वॉशेबल मेन आहे, वॉशेबल प्रोडक्ट आहे. हे आपले चिल्लर पाउचेस आहे आणि हा पान आहे आणि हा पैठणी पाऊच, हा स्लिंग बॅग आणि हा आसन आहे आणि हा खन एक पैठणीचं आसन, एक खणाचं आसन आहे. हा हँड पाउचेस आहे.
अच्छा, रिटर्न गिफ्टसाठी छान आहे आता लग्नासाठी.
हां, खूप छान आहे. रिटर्न गिफ्टसाठी हे पण मस्त आहे आणि तुम्हाला हे पण हँडबॅग आहे, ते पण रिटर्न गिफ्टसाठी चांगलं आहे.
बरोबर बरोबर. हां
आणि बिग पाउचेस आहे, बिग बॅग्स आहे आणि पोटली, स्लिंग बॅग, मोबाईल पर्स आणि ओटीचा आम्ही देतो ना, ओटीचा हे फोर हंड्रेडला आहे.
हां, पोटली बॅग सुद्धा. हा, ओटीचा. त्याची काय किंमत आहे ताई त्या ओटीचं? Four hundred.
आणि हे तिथे लावलं आहे, मोबाईल कवर्स आहे आणि तोरणस लावले, छोटे समोसा पाउचेस पण आहे.
बरोबर, छान.
स्टार्टिंग प्राइस आपल्याला सिक्स्टीपासून आहे.
साठ रुपयापासून. आणि हे केळीचं पान कसं आहे?
हां, वन फिफ्टीला.
One fifty. यामध्ये साईज उपलब्ध आहे?
हां, साईज भेटेल ना, तो कस्टमाइज तुम्हाला जे जसं पाहिजे तसं भेटेल.
साईजेस भेटेल. चालेल.
ते म्हणजे स सर्व प्रकारचे मसाले आहेत.
हां,
त्यानंतर गाईचं, देशी गाईचं शुद्ध तूप आहे. चारशे पंचा चारशे पंच्याहत्तर रुपये किलो, अर्धा किलो दोनशे चाळीस आणि दोनशे ग्रॅम शंभर.
कसं आहे? कसं दादा? अच्छा,
विविध प्रकारची लोणची आहेत ओगले प्रॉडक्टची.
हां
त्यानंतर थालीपीठ भाजणी आहे, मेथकूट आहे, कुळीथ पीठ आहे, पोहा डांगर, उडीद डांगर आहे, आमसूल आहे, चिंच आहे.
हां, बरोबर. हो,
त्यानंतर ढोकळा प्रीमिक्स आहे, हापूस आंब्याचा रस आहे, अस्सल हापूस आंब्याचा रस आहे.
वा, छान. हा, हापूस आंब्याचा रस आणलाय. वा, कशी बाटली?
ही दोनशे ऐंशी रुपये एक लिटरची बाटली आहे.
अच्छा, आणि एकदम घन आहे.
एकदम एकदम घट्ट आहे.
अच्छा,
अमृत कोकम आहे उन्हाळ्याकरता.
वा, छान.
त्यानंतर मोरावळा मोरावळा आहे त्या त्याच्याकरता.
बरोबर. तर वय किती आहे?
वय आहे माझं चौसष्ट, पण ठीक आहे.
अरे वा, छान दादा.
ओके.
स्टॉल नंबर चाळीस आहे ताईंचं. ताईंकडे हँड पेंटिंगच्या साड्या आहेत ना?
हँड पेंटेड मोस्टली आहेत, ज्याच्यामध्ये मल कॉटनमध्ये आहेत, वेगवेगळं पेंटिंग आहे.
हां. अच्छा.
परत लिननमध्ये आहेत पेंटिंग्सचे, कोटामध्ये काही ॲप्लिक आहेत.
हां. अच्छा, ॲप्लिक वर्क केलेलं आहे.
हां, आणि खादीमध्ये पण आहेत काही पेंटिंग्सचे, खादीमध्ये पण आहेत.
अच्छा अच्छा. आणि काय प्राइस रेंज आहे?
अ, खादीमध्ये थाउजंडला आहेत आणि मल कॉटनमध्ये थर्टीन फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
अच्छा. अच्छा. आणि कसं मशीन वॉश?
याला शॅम्पू वॉश करायचं आहे, Shampoo wash.
अच्छा. Okay.
ही दुसरी पण आहे, टिश्यूमध्ये आहे ही, ज्याच्यामध्ये फ्लावर पेंटिंग्ज आहेत,
अच्छा. अच्छा. वा, फ्लोरल डिझाईन आहे ना?
Floral design.
बरोबर. याची काय किंमत आहे ताई?
ही सिक्स्टीन हंड्रेडपर्यंत आहे.
अच्छा.
बाकी मल टिश्यूमध्ये पण आहेत.
अच्छा. आणि स्टार्टिंग कितीपासून होते ताई?
आणि स्टार्टिंग आपल्याकडे हे खादीमध्ये ज्या एम्ब्रॉयडरी आहेत त्या सेवन फिफ्टीवाले आहेत.
हां, ही बरीच आता ट्रेंडिंग पण आहे, पा प्राजक्ताची फुलं.
हां, पारिजातकमध्ये त्या खादीमध्ये पण आहेत आपल्याकडे आणि अ, मल कॉटनमध्ये पण आहेत.
बरोबर. हां. अच्छा, याची काय किंमत आहे?
ही इलेवन फिफ्टीला आहे आणि ही सेवन फिफ्टीला आहे.
इलेवन फिफ्टी आणि ही सेवन फिफ्टीला आहे.
हां.
अच्छा, चालेल. Thank you ताई. स्टॉल नंबर किती आहे ताई?
माझं तीन तीन आहे.
तीन. काय काय घेऊन आला ताई?
अ, माझ्याकडे साड्या आहेत. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे इरा कलेक्शन. तर मी खारघरवरून आलेली आहे.
अच्छा, नवी मुंबईहून आलात.
तर हो, <laughs> सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत.
आणि कोणत्या प्रकारच्या साड्या घेऊन आल्यात?
प्युअर सिल्कमध्ये आहेत.
हां.
अ, सध्या हे जास्त ट्रेंडमध्ये चालू आहेत, ऑफिस वेअर हँडलूममध्ये आहे.
अच्छा, आणि काय प्राईस काय यांची?
प्राईज याची थर्टीन फिफ्टीपासून चालू होते, ते टू सिक्स फाय झिरोपर्यंत जाते.
अच्छा. आणि चेक्सवाली?
ही आहे ही सोळाशे पन्नास. ही हँडलूम प्लस प्युअर कॉटन आहे.
अच्छा, हँडलूम आहे, प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन, प्युअर कॉटन.
वा, छान.
आणि ह्या आहेत फेस्टिव्ह कलेक्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
अच्छा, लग्न सराई निमित्त.
हां, हे प्रीमियम क्वालिटीमध्ये येतात.
बरोबर, बरंच कलेक्शन आणलेलं आहे ताईंनी.
खण सा खण साड्या आहेत.
वा.
सध्या आता ऑफरमध्ये एट फिफ्टीला चालू आहे माझ्याकडे.
आणि रेडी काय ऑफर आहे?
आठशे पन्नासला यातली कुठलीही.
अच्छा, आठशे पन्नासला ही ऑफर चालू आहे, या दोन दिवसापुरतं आहे.
हां, हो,
तर पटकन या. आणि रेडीमेड ब्लाऊज सुद्धा या ताईंकडे.
रेडीमेड ब्लाऊज पण आहेत.
चालेल.
बरंच साड्यांचं कलेक्शन आता सध्या हे नवीन चालू आहे. प्युअर लिननमध्ये आहे.
प्युअर लिननमध्ये सुद्धा आहे बघा.
लिनन बाय, हां, लिनन बाय लिनन.
स्टॉल नंबर सहा आहे.
आम्ही एस एच एल ब्रँडचे, मी प्रज्ञा कामत आणि माझी एक पार्टनर आहे कृपा काजळे.
नमस्कार ताई.
आम्ही एस एच एल ब्रँडचे डिस्ट्रीब्युटर आहोत. वारली प्रिंटिंग प्रेसच्या सगळ्या बॅग्स आणि प्रिंटेड बॅग्स पण आहेत, म्हणजे छोट्या बॅगपासून.
अच्छा. अच्छा. आणि ऑर्गनायझर पण आहे तुमच्याकडे?
हां हां
ऑर्गनायझर सुद्धा आहेत. आणि काय किंमत आहे छोट्या बॅगची?
ओ छोटी बॅग आहे शंभरपासून आहे, पण आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे.
अच्छा.
ही स्लिंग बॅग आहे मोबाईल, दोनशे वीस रुपये किंमत आहे.
अच्छा. आणि ही जे ट्रॅव्हलिंग बॅग आहे यांची काय किंमत आहे?
आणि हे मोठं एक वारली बेंच, वारलीची बॅग आहे, ह्याची नवीन प्राईज आली आता साडेसातशे रुपये ह्याची आहे. हे हे बॉक्स फोल्डिंग आहे, त्या आत बरीच जागा असते आतमध्ये, वरती पण एक पाऊच असतं फोल्डिंग.
साडेसातशे रुपये. अच्छा. अच्छा, आतमध्ये भरपूर स्पेस दिला आहे.
म्हणजे हे मोठे आयटम्स झाले, तसे लहान आयटम्स पण आहेत. स्लिंग बॅग्स आहेत या ऐंशी रुपयाच्या. अजून बँक पाऊच वगैरे येतात, भाजीच्या बॅग्स येतात.
चालेल.
मी निकिता. माझं सगळं जयपूर कॉटनचं कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लॉंग कुर्तीज बघायला मिळतील, वन पीसेस बघायला मिळतील, शॉर्ट कुर्तीज बघायला मिळतील. मी तुम्हाला एक दाखवते पॅटर्न. हा हा फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये आपल्याकडे.
अच्छा.
हा वन पीस आहे, हा साडेआठशेच्या रेंजमध्ये आहे.
आणि काय प्राइस रेंज आहे यांची?
अ, हा साडेतीनशेच्या रेंजमध्ये जाणार दादा.
अच्छा.
आपला साडेआठशेच्या रेंजमध्ये आहे आणि हा शॉर्ट कुर्ता आहे, हा साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे.
साडेतीनशेच्या रेंजमध्ये.
हो हो की ह्याचा कलर जात नाही आणि हा कपडा श्रिंक पण होत नाही.
अच्छा, स्टॉल नंबर सात आहे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव स्मिता जाधव. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे सावी कलेक्शन आणि समर स्पेशलमध्ये मी शॉर्ट कुर्ती आणलेल्या आहेत.
अच्छा.
एमपासून डबल एक्सेलमध्ये साईज आहे. हे बघ, इकडे इलेस्टिक आहे, इकडे इलेस्टिक आहे, तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
काय प्राइस आहे ताई याची शॉर्ट कुर्तीची?
एम एल एक्सेलची थ्री फिफ्टी आहे आणि डबल एक्सेलची फोर हंड्रेड आहे.
हां, फक्त साडेतीनशे. वा छान.
हो, फक्त साडेतीनशेमध्ये जयपुरी कॉटन भेटणार आहे समर स्पेशलमध्ये.
वा.
आणि वन पीस पण आहे माझ्याकडे, शॉर्ट कुर्ती सिवलेस पण आहेत
हा, हे बघा, छान. म्हणजे अच्छा, Three piece सूट आहे.
आणि रेडीमेड ड्रेसेस पण आहेत. प्युअर कॉटनमध्ये three piece suit.
आणि याची काय किंमत आहे थ्री पीस सूटची?
हो, हे साडेसातशेमध्ये.
साडेसातशे रुपये. चालेल.
माझं नाव प्रीता आहे. माझ्या ब्रँडचं नाव सिद्धत्वम आहे. मी टॅरो कार्ड रीडिंग आणि रेकी ग्रँडमास्टर आहे आणि आज मी इकडे सप्तरंगच्या इव्हेंटमध्ये आली आहे आणि हिलिंग प्रॉडक्ट्स घेऊन आली मी.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हे आज मी टॅरो कार्ड रीडिंग आणि हे मोक्षपट म्हणतात.
हे काय आहे ताई?
हे मोक्षपट.
अच्छा.
This is a Vedic form of divination. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे, त्याच्यामध्ये तुमचं काय ॲक्शन करायचं आणि ॲक्शन करून तुमचं आउटकम काय येणार, त्या आउटकमसाठी तुम्हाला काय कर्म तुम्हाला स्वतःमध्ये चेंज करायचे, ते तुम्हाला याच्यामध्ये दाखवलं जाईल.
हा. हो. अच्छा. वा सुंदर.
This is based on Vedas.
वा, वेदास वरती तुम्ही एक, आम्ही लहानपणी स्नेक अँड लॅडर खेळलोय, सापशिडी.
Yes yes snake and ladder is actually खूप डीप आहे. This is the cycle of life, the phases of life.
अच्छा. Okay.
आणि हे येस, हे प्युअर हिलिंग क्रिस्टल्स आहेत, सगळे ओरिजिनल आहे.
आणि तुम्ही क्रिस्टल सुद्धा घेऊन आलाय ना? हम्म हम्म. बरोबर.
आणि हे हिलिंग सॉल्ट्स आहे जे आम्ही घरी बनवतो. This is completely organic, no chemicals, no artificial colours.
अच्छा. वा छान. हा झिबू कॉईन आहे ना?
आणि येस, हा झिबूचा प्लेट आहे, मनी प्लेट आहे, जेडचं आहे.
झिबू कॉईन आहे. हा. आणि पायराईट कशी देता तुम्ही?
हे पायराईट हा जो आहे थ्री नाईन्टी नाईनचा आहे.
मनी अट्रॅक्शन साठी आहे.
Yes, this is for money, business. हे पण मनी बॉक्स आहे, त्याच्यामध्ये झिबू बॉक्स आहे.
बरोबर, मनी बॉक्स आहे. छान.
बॉक्सवर पण असे सिम्बल आणि हा कोड लिहिला आहे.
हा बरोबर, छान.
आणि this is very powerful to attract money, to attract opportunities.
बरोबर बरोबर.
Pyrite म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज. तो तुम्हाला काही पॉझिटिव्ह चेंजेस पाहिजे तर तुम्ही आज तुम्ही येऊ शकता, आज आणि उद्या आहे आणि ह्याचा लाभ घ्या.
टपरवेअरचं आहे आमचं स्टॉल नंबर नऊ आहे.
स्टॉल नंबर नाईन आहे.
टपरवेअरचं आहे माझं स्टॉल.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला आता सध्या आम्ही डिस्काउंटमध्ये खूप गोष्टी ठेवलेल्या आहेत.
अच्छा.
बॉटल, डबे, त्याच्यानंतर किचनवेअर सगळं आम्ही देतो.
आणि काय प्राइस रेंजपासून स्टार्ट होतात ते टपरवेअर?
ॲक्च्युली टपरवेअर हे अगदी फिफ्टीपासून सुद्धा स्टार्ट होतं.
अच्छा.
बॉटल्स तुम्ही बघाल तर दीडशेपासून आहे.
हां छान.
काही आता सध्या फिफ्टी पर्सेंट ऑफने कंपनीकडनं सुद्धा बॉटल्स आलेल्या आहेत एक लिटरच्या, Direct fifty percent off.
अच्छा, फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे. सुंदर. आणि इकडे तुम्ही सांगत होता हे हँड पेंटेड आहेत का?
हां, हे हँड पेंटेड आहे. हे वुडनवर पेंटिंग केलेलं आहे. हे ॲज अ तुम्ही शोपीस कोणाला गिफ्ट देऊ शकता, लोक गिफ्ट म्हणजे घरी येतात तेव्हा आपण त्यांना देऊ शकतो.
बरोबर
हे देवघराच्या समोर रांगोळीसारखं तुम्ही काढू शकता.
बरोबर. काय किंमत आहे ताई त्याची?
याची अगदी दीडशे, दोनशे पन्नास, चारशे एवढीच किंमत आहे याची.
वा, छान. स्टॉल नंबर आहे अकरा.
हॅलो, नमस्कार. माझा स्टॉल नंबर आहे अकरा आणि आपण आहोत सप्तरंग एक्झिबिशन डोंबिवली इथे सर्वेश हॉल ईस्टमध्ये. आणि आपलं एकोणीस वीस एप्रिलला दोन दिवस एक्झिबिशन आहे इथे.
अच्छा.
आणि माझ्याकडे कॉटनमध्ये सगळं कलेक्शन येणार आहे.
हां.
कॉटन कुर्तीज आहेत, कॉटनमध्ये readymade two piece, three piece dresses आहेत.
अच्छा.
कॉटन कुर्तीज साडेचारशेच्या आहेत, त्याच्यात शॉर्ट हां साडेचारशेपासून आणि खूप सुंदर मटेरियल आहे.
साडेचारशे पासून स्टार्टिंग आहे. सुंदर. वा.
ड्रेसेसमध्ये पण साडेपाचशे सहाशे रेंजमधून टू पीस, थ्री पीस असे आहेत. परत अनार हे साड्या कॉटनमध्ये आहेत, मल कॉटन साडेआठशेच्या रेंजमध्ये आहेत.
आणि साड्या कशा आहेत ते?
परत पैठणी साड्या आहेत, सेमी पैठणी आहेत.
अच्छा, सेमी पैठणी आहे.
या सगळ्या सेमी पैठणीमध्ये वेगवेगळे कलेक्शन आहे. परत ब्लाऊज पीस आहेत पैठणीचे, पैठणीचे शेले पण आहेत आपल्याकडे.
अच्छा,
अनारकली कुर्तीज आहेत आणि हा एक नवीन पॅटर्न आहे टिश्यू सिल्कमध्ये, हे पण खूप सुंदर.
छान. हा, सुंदर. याची काय किंमत आहे?
हा बाराशेचा आहे.
बाराशे. स्टॉल नंबर दहा आहे दादांचं. काय चॉकलेट्स आहे तुमच्याकडे?
हां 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 काय आहे की अं, हे आहे ड्रायफ्रूट डिलाईट.
कोण? हां.
याच्यामध्ये dynamic soya nut, shell calcium, flaxseed, cocoa, गूळ, साजूक तूप, ए टू मिल्क पावडर.
अच्छा.
याची वीस रुपयाला एक आहे हे.
हां.
नंतर हे डेट्स अँड रेझिन्स.
अच्छा.
याच्यामध्ये या ड्रायफ्रूट डिलाईटची एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला.
हां.
काय आहे की हे पहिल्यापासून सगळ्यांना आवडतं, चव अतिशय चांगली असते याची.
अच्छा. हां.
पण अ, वयस्कर लोक चावू शकत नाहीत ड्रायफ्रूट्स, म्हणून ती थुंकून टाकायची.
बरोबर.
आणि लहान मुलं अगदी अजाणत्या वयातली, एक दोन वर्षाची अशी, तर ती गिळून टाकतात अशी पालकांची तक्रार असायची.
अच्छा.
म्हणून मग त्याच्यात बारीक करून टाकलं, पावडर करून टाकली.
अच्छा, म्हणजे स्मॅश करून दिले.
हां, आणि त्यामुळे त्याची चव अतिशय चांगली झाली. ए टू मिल्क पावडरही ॲड केलं त्याच्यामध्ये.
करेक्ट करेक्ट. अजून हे हे कोणत्या प्रकारचं?
नंतर हे डेट्स अँड रेझिन्स, ह्याच्यामध्ये डाय कोकोनट बाईट.
अच्छा. अच्छा, कोकोनट बाईट.
हां, त्याच्यामध्ये dynamic soya nut, shell calcium, flaxseed, cocoa, गूळ, साजूक तूप, ए टू मिल्क पावडर आणि काजू आणि नारळ असं आहे.
छान.
हे आहे डेट्स, आपलं ड्रायफ्रूट मिल्क. हॅम्पर पण आहेत. हे हे एक हॅम्पर आहे.
हां, बरोबर.
हे दोनशे रुपयाला हॅम्पर आहेत. हे सगळे सत्तर रुपयाला आहे.
अच्छा, यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही नाही आहे का?
प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, बघा ना, याच्यात लिहिलं आहे ना, नो प्रिझर्व, पाम ऑइल नाही, आर्टिफिशियल कलर नाही, शुगर नाही, आर्टिफिशियल स्वीटनर नाही.
हां, इथे लिहिलेलं आहे ना तुम्ही, पाम ऑइल नाही आहे, शुगर नाही आहे. वा, आणि स्वीटनर पण नाही आहे. म्हणजे जे स्वीटनर दिलं आहे ते खजूरचा तुम्ही गोडवा दिला आहे. बारा नंबर स्टॉल आहे. नमस्कार दादा.
हाय हाय दादा, अ, मी प्रियांक कामत. अ, माझ्याकडे नॉवेल्टी आणि डेली यूज प्रोडक्ट्स आहेत, जसं की तुम्ही बघू शकता. बँगल बॅ बँगल बॉक्सेस आहेत फ्रीजमध्ये ठेवायला.
अच्छा, हा मसाला बॉक्स आहे.
हा हा मसाला बॉक्स आहे.
हा कितीला आहे दादा?
अ, हा वन हा वन सिक्स्टी फायला आपण थोडं डिस्काउंट करू आज इकडे आलो तर. हा रिमुवेबल पण होतो.
अच्छा, वा, छान आहे.
लॉन्ड्री बॉल्स आहेत, हे पण आपले खूप जातात.
लॉन्ड्री वॉल्स आहे. हा, बरोबर.
गार्बेज बॅग्स पण जातात.
गृह उपयोगी वस्तू आहेत.
हा ट्रॅव्हल सोप आहे, बाथ ब्रश आहे.
बरोबर. स्टॉल नंबर थर्टीन आहे. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
ॲक्च्युली आता समर खूप वाढलेला आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच परफ्युम्स मुंबईमध्ये असल्यामुळे परफ्यूमची गरज खूप असते. सो माझ्याकडे खूप सारे हँडमेड परफ्युम्स आहेत आणि रेंज एकदम मिनिमम आहे त्याची. सो तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये वुडी, मस्की, फ्रुटी, ॲक्वावाले असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे परफ्युम्स आहेत. अत्तर आहे, पेन परफ्युम्स आहेत छोटे छोटे, तुम्हाला जर पॅ पॉकेट मध्ये ठेवण्यासाठी हवे असेल तर तसे आहे.
हम्म. काय किंमत आहे ताई त्यांची?
हे वन फिफ्टीला एक आहे.
अच्छा.
चार अत्तरांचा आता सध्या लग्न सराई पण चालू आहे, तो तुम्हाला रिटर्न गिफ्ट देण्यासाठी काही ऑप्शन्स हवे असेल तर चार अत्तराचा सेट आहे.
बरोबर.
हे असे वन फिफ्टीला विथ अत्तर असं पण तुम्ही देऊ शकता गिफ्ट.
छान.
छोटंसं एक अत्तराचं पॅकिंग आहे, हे पण तुम्ही छान अडीचशेला ते पण देऊ शकता.
हा, छान.
कारमध्ये ठेवण्याचे कार डिफ्युजर्स आहेत आपल्याकडे.
बरोबर, छान. आणि हे?
हे सगळे वेगवेगळे परफ्युम्स आहेत, टॉयलेट परफ्युम्स आहेत.
अच्छा, टॉयलेट परफ्यूम सुद्धा आहेत तुमच्याकडे, हे पाहू शकता.
हो, आपलं तसं बेस्ट सेलर प्रोडक्ट आहे ते.
बरोबर.
आणि हे वॅक्स परफ्युम्स आहेत, आफ्टर बाथ तुम्ही लावू शकता तसे.
छान.
सो असं खूप सारा वेगवेगळा खजिना आहे आपल्याकडे.
हे विविध प्रकारचे परफ्यूम आहे. जर तुम्हाला परफ्यूम रिलेटेड काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही स्टॉल नंबर थर्टीनला नक्की भेट द्या.
हो, नक्की नक्की.
नमस्कार अ, नमस्कार अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे आनंदी आर्ट्स.
स्टॉल नंबर चौदा. नमस्कार ताई.
मी बदलापूरहून आलेली आहे आणि प्रथमच डोंबिवलीला स्टॉल लावत आहे. अ, माझ्याकडे मुख्यतः fridge magnets, wall hanging, home decor, गिफ्टिंगची सगळी आर्टिकल्स आहेत.
अच्छा. हां. अच्छा.
अ, आम्ही स्वतः तयार करतो, हँडपेंटेड आहेत ही सगळी, हँडपेंटेड आणि सेल्फ डिझाईन्ड प्रॉडक्ट्स आहेत.
अच्छा. सुंदर. आणि काय किंमत आहे ताई यांची?
अ, ह्या हे आता हे समजा हे तुम्ही बघितलात, पन्नास रुपयापासून ते इकडे हा साडेतीन हजार रुपयाचा, तीन हजार सातशेचा सगळा सेट.
अच्छा. हां, म्युझिक सेट आहे.
हां, म्युझिक सेट आहे. तुम्ही इंडिव्हिज्युअल पण घेऊ शकता, पण सेट जर का घ्यायचा असेल.
बरोबर. हां. आणि आता सध्या खूप ट्रेंडिंग असलेली?
हां, ही शंभर रुपयाची हां, प्रिंटेड रांगोळी आहे आणि ही हां हां, चैत्रांगणवालेच आहे.
शंभर रुपयाला आहे. बरोबर. चेत्रांगणवाली पण आहे ना? बरोबर, छान.
ही सगळे की होल्डर्स आहेत आणि ह्याच्यातली ही आम्ही डिझाईन केलेली आहेत आणि पेंट पण केलेली आहेत.
हां.
आता हे फॉर एक्झाम्पल हे कपभर आत्मविश्वास आणि गाडी सुसाट यासारखे छोटे छोटे कोट्स आम्ही स्वतः लिहितो.
बरोबर, छान. म्हणजे हे असे युनिक आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही, कारण ते तुम्ही स्वतः बनवलेले आहे.
युनिक आहेत अगदी. हो, कारण आता हे आरोग्यम धनसंपदा आनंदम मनसंपदा हे आमचं सिग्नेचर प्रोडक्ट आहे.
वा, छान. तर ताई, तुमच्याकडे आंबे आहेत का?
न.
हो, नमस्कार. माझं वेदुला पानवलकर नाव.
हां.
माझ्या कंपनीचं श्री फूड्स नाव आहे.
अच्छा.
आपल्याकडे देवगडचे हे जे आंबे आहेत ते आहेत.
हां.
हे दोनशे प पन्नास ते दोनशे नव्वदच्या रेंजमधलं फळ आहे.
अरे वा, बरं आहे.
तर हे न स दोनशे पन्नास ग्रॅमचं एक फळ.
म्हणजे एक दोनशे ग्रामचं फळ असेल ना? दोन दोनशेच्या वरचं आहे.
हो, दोनशेच्या वरचं.
हा. पाच नंबरचं आहे.
हो, आणि हे तुम्हाला नऊशेला एक पेटी पडते.
नऊशे रुपये डझन आहे.
एक डझन, हो. आणि आपण मुंबईच्या बाहेरसुद्धा आपण ह्याची डिलिव्हरी करतो.
बरोबर, छान. छान.
तसंच आपल्याकडे बाकी फ हे रेडी टू ड्रिंकवाले आहेत.
हे रेडी टू ड्रिंक आहे ना? बरोबर, छान.
ट्वेंटी रुपीजचं आहे.
आणि कोकम आगळ वगैरे.
त्याच्यानंतर हां, कोकम आगळ हे सुद्धा आंबे आहेत.
आणि इकडे सुद्धा आंबे आहेत का?
हे एक साईज छोटी आहे जे आंबे म्हणजे हे देवगड.
अच्छा, सहा नंबरचं फळ आहे वाटतं.
हां, सहा नंबरचं म्हणजे हे दोनशे ते दोनशे पन्नासच्या मधलं फळ आहे.
हा, सहा नंबरचं. बरोबर आहे.
आपण होम डिलिव्हरी पण देतो.
आणि एकदम रेडी टू ईट आहेत.
रेडी टू हो हो रेडी टू ईट अगदी.
हो, छान. हे कसे?
हे सात सातशे रुपये डझन, सातशे रुपये डझन आहे.
सातशे रुपये डझन. चालेल.
तसंच आपल्याकडे ही घरगुती पीठं जी आपण घरी करतो गावी कोकणात, तिकडची पीठं आहेत सगळी ते हो कोकण मेवा पूर्ण.
ते सर्व आहे, म्हणजे कोकणचा मेवा आहे. स्टॉल नंबर आहे ट्वेंटी फाय.
नमस्कार. हाँ, नमस्कार, my name is Sharwani Dutta.
नमस्कार ताई.
मैंने एक नया बुटीक लॉन्च किया. बुटीक का नाम है श्रीमती बुटीक.
अच्छा, हाँ,
ऑल मेरा साड़ी फ्रॉम कैलकाटा से आते हैं, होममेड है.
कोलकाता का है. अच्छा, वेस्ट बंगाल.
हाँ, फ्रॉम कैलकाटा, वेस्ट बंगाल का है. और जामदानी है, हैंडलूम है, ये टिश्यू है, टिश्यू कॉटन, ये लीलन बाटिक है, न्यू लॉन्च हुआ.
जामदानी वगैरह. अच्छा, ये इसका क्या प्राइस है?
ये मोम बाटिक है, इसका दाम है सिक्सटीन हंड्रेड.
Sixteen hundred, सहाशे रुपयापासून आहे.
हाँ, ये है बनारसी, बनारसी हैंडलूम बनारसी है. हाँ, ऑल ओवर वर्क है.
अच्छा, म्हणजे जामदानी म्हणजे कोलकाताचा जर तुम्हाला काय हवं असेल वेस्ट बेंगॉलचं तर या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता.
हाँ हाँ, वेस्ट बंगाल. और ये है हमारे ये कलकत्ता की बेस्ट वर्क, कांथा वर्क.
काता वर्क बराबर, जो फेमस है.
हाँ, कांथा वर्क. ये है, ये कुर्ती है, ओनली कुर्ती है. और ये साड़ी, सिल्क साड़ी, सिल्क विथ ब्लाउज पीस.
अच्छा अच्छा, ही साडी आहे आणि ती कुर्ती आहे. छान. स्टॉल नंबर तीस.
Stall number thirty, Satimata creation. I have co-ord set, three piece kurti cotton, three piece kurti pant dupatta and heavy में भी है कुर्ती पैंट दुपट्टा. मेरे पास जीन्स के टॉप्स भी मिलेंगे आपको लाइक this three fifty के, और वन पीस भी है जो फाइव फिफ्टी से सिक्स हंड्रेड से स्टार्ट है.
अच्छा,
और जो ड्रेसेस जयपुरी कॉटन के नाइन हंड्रेड नाइन फिफ्टी से स्टार्ट है और heavy last fifteen hundred to sixteen hundred तक है.
एकतीस आहे.
आमचे लॉंग लास्टिंग टिकणारे परफ्यूम्स, त्याची माहिती आम्ही लोकांना देणार आहोत.
अच्छा अच्छा,
हां, त्याचे सॅम्पल आणि ऑफर्स अशा दोन्ही गोष्टी इकडे आहेत.
हां, अच्छा. आणि काय प्राइस आहे ताई या परफ्यूमची?
ज्यांना इंटरेस्ट, ह्याची आहे सोळाशे.
हां
नमस्कार, माझं नाव दीपिका तेजस पळदे, मी कल्याणवरून आहे. टॉय ट्री माझा ब्रँड आहे.
हां,
एज्युकेशनल एज ऐतिहासिक खेळणी, पॉकेट गेम वगैरे असं मुलांना आता समरमध्ये.
अच्छा. ह्या खेळाबद्दल ताई जरा सांगाल काय आहे?
आता येस, हा national award winning board game आहे शिवाजी महाराजांचा.
अच्छा,
ह्याला पुरस्कार मिळाला आहे दोन हजार बाराला.
हां,
यामध्ये शिवाजी महाराजांनी सगळं आपलं स्वराज्य कसं उभं केलं हे मुलांना खेळता खेळता समजेल असं इतकं सुंदर छान गेम तयार ठेव केलेला आहे.
अच्छा अच्छा, वा, हां
बोर्ड गेम आहे, त्याच्यात त्यांनी नाणी बनवली आहेत, त्याच्यात मुद्रांक आहेत.
हां, बरोबर.
तुम्हाला खेळता खेळता अडत इतिहास समजेल आणि समजेल की कसा किल्ला कसं केलं, युक्ती कशी हे केली आणि सगळ्यांनी मिळून असा गेम खेळता येतो चौघा जणांना.
खेळता खेळता इतिहास कळेल. बरोबर. वा, छान. आणि काय किंमत आहे ताई याची?
याची किंमत आहे दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये.
हां,
छान. आणि त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे पझल गेम सुद्धा आहे का?
त्याच्याबरोबर ह्याच्याबरोबर तुम्हाला आपल्या दुर्गांचं ओळख होईल, म्हणजे किल्ल्यांची ओळख.
हां,
तर आता मुलांना ट्रम्प कार्ड्स वगैरे खूप आवडतात, पोकेमॉन्स वगैरे, पण तसं आपण आपल्या दुर्गांची माहिती म्हणजे अडतीस किल्ल्यांची माहिती तुम्ही बसता बसता कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये खेळता खेळता, आता सुट्ट्या पण पडल्या तर तुम्ही असं कंपॅरिझन खेळत चार क्रायटेरियामध्ये तुम्ही असं खेळता खेळता तुम्ही दुर्ग खेळू शकता.
बरोबर. वा, छान.
तसं तुम्हाला सुपर हिरो, सुपरमॅन म्हणजे जे आहे स्पायडरमॅन वगैरे, तसे तसे आपले सुपर हिरोज पण खूप बेस्ट आहेत.
हा, त्यापेक्षा आपले बरोबर
मावळ्या, तर त्यांची पण कामगिरी कशी होती, कसे ते सुपर, असा हा मस्त खूप.
बरोबर. वा, खूप छान काम करताय ताई तुम्ही. याच्याने काय होतं, मुलांना सुट्ट्या पडल्या आहेत आणि त्यानिमित्ताने ते एज्युकेशनल असे गेम हे हा हिस्ट्री रिलेटेड, बरोबर.
येस, हो. रिलेटेड आणि हिस्ट्री रिलेटेड. तुम्हाला अभ्यासामध्ये हिस्ट्री आपल्याला खूप थोडी कळते.
आपल्या महाराजांचा इतिहास हे सर्वांना कळलाच पाहिजे, ते किती ग्रेट होते हे सर्वांना लहान मुलांना कळलंच पाहिजे.
येस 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 बरोबर आहे. येस, अवश्य.
थर्टी सेवन नंबर स्टॉल आहे, तर या ताईंकडे बघूया आपण काय काय आहे.
जी, मेरे पास फिंगर रिंग्स है, इयर रिंग्स है, बैंगल्स है, मालाएं हैं.
अच्छा, हाँ, अच्छा.
ये सब कुछ जयपुर का है और सब सेमी प्रेशियस स्टोन्स की आइटम है और एंटी टार्निश की आइटम्स है.
अच्छा. अच्छा, अँटी टार्निश आहे म्हणजे ब्लॅक वगैरे नाही होत.
या नहीं होती, सहा महीना तक गारंटी.
बरोबर बरोबर. छान. सहा महिन्याची गॅरंटी आहे.
Yes, they should be used by precautions.
अच्छा, मग जर तुम्हाला जर अ, अशा जर ज्वेलरी हवी असेल तर तुम्ही स्टॉल नंबर थर्टी सेवनना भेट द्या.
या.
Thank you ताई. स्टॉल नंबर किती आहे ताई तुमचा?
अ, माझा स्टॉल नंबर आहे थर्टी नाईन आणि लावण्या कलेक्शन. माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या विविध प्रकारच्या बॅग्ज आहेत. त्याच्यामध्ये वारलीच्या बॅग्ज आहेत, नंतर कॉटनच्या बॅग्ज आहेत, अ, साडीपासून बनवलेल्या साडी कवर्स आहेत, वेगवेगळे पाउचेस आहेत, नंतर छोट्या छोट्या पर्सेस पण आहेत, ज्वेलरी किट आहे, नंतर अशा प्रकारच्या ट्रॅव्हल बॅग्स, भाजीच्या बॅग्स.
अच्छा. अच्छा, बरोबर. ह्या कशा आहेत भाजीच्या बॅग?
ही अ, दीडशेची आहे.
दीडशेची आहे. सुंदर, वा. विविध प्रकारच्या बॅग्स घेऊन आल्या ताई.
ट्रॅव्हल बॅग्स वगैरे पण आहेत.
हा,
Stall number thirty nine, Lavanya collection.
अच्छा, तीनशे पन्नास ते चारशेच्या रेंजमध्ये टी शर्ट्स आहे या ता- ताईंकडे, सगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहे. चालेल.
समिधा कलगुटकर, समिधा फूड्स नावाने माझा हा ब्रँड आहे. सगळे अ, घरगुती कुटलेले आहेत मसाले, पिठं, स्वतःचे काजू आहेत, स्पेशल नारळवडी आहे, कोकम.
अच्छा. अच्छा, काजू कसे आहेत ताई हे?
अ, हे ओले काजू आहेत.
हा, ओले काजू कसे?
अ, हे दोनशे ग्रॅम दीडशे रुपयाला आहेत.
अरे वा. आणि हे तुकडा काजू?
आणि हे हां, तुकडा काजू नऊशे रुपये किलो आहेत.
अच्छा,
अ, आणि अ, हे काजू तेराशे रुपये किलो आहेत.
अरे वा, छान.
खारे काजू तेराशे वीस रुपये किलो आहेत.
वा, आणि चुनकाप सुद्धा आहे, नारळवडी आहे.
नारळवडी आहे स्पेशल घरगुती.
छान. आमरस सुद्धा आहे तुमच्याकडे.
हा, आमरस आहे, अ, कोकम सरबत आहे, आंबाचं आंबा सरबत आहे, अ, आपल्या घाण्यावर काढलेलं खोबरेल तेल आहे.
बरोबर, छान.
हे सगळं स मी स्वतः बनवते.
वा, छान. ओके. तर ताई, अं, इकडे काय लकी ड्रॉ बॉक्स सुद्धा ठेवलेला आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
अ, ग्राहकांसाठी प्रत्येक तासाला आपला लकी ड्रॉ असतो प्रत्येक तासाला आणि त्या लकी ड्रॉमध्ये आम्ही अ, आता यावेळेला साडी ठेवली आहे.
अच्छा. हां.
अ, तसेच पर्ससुद्धा आहेत.
अच्छा.
आणि या बरण्यांचा सेटसुद्धा आहे.
अरे वा. म्हणजे
तर प्रत्येक वेळेला वेगवेगळे वेगवेगळे असे लकी ड्रॉ आम्ही ठेवत असतो प्रत्येक तासाला कस्टमरसाठी.
अच्छा, प्रत्येक तासाला? अरे वा.
आणि डोंबिवलीकरांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर यावा, खरेदीचा लाभ घ्यावा आणि नक्की विजिट करा डोंबिवलीकर.
म्हणजे या वा, छान छान. चालेल. होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.